नमस्कार मित्रांनो, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा विषय कोथिंबीर पिकावरती असणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे की कोथिंबीर पिकामध्ये कोणतं तणनाशक तुम्ही वापरणं गरजेचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी मला प्रश्न केले होते, सोपं उत्तर आहे तरी देखील शेतकरी त्याला अवघड का करतात मला काही कळत नाही. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, अतिशय छोट्या वेळामध्ये म्हणजे दोन तीन मिनिटातच व्हिडिओ संपणार आहे. मी तुम्हाला अचूक माहिती देणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर कोथिंबीर उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. पुढे जाण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना, आपण ऊस, कलिंगड, गहू, हरभरा, कांदाप्रमाणे कोथिंबीर पिकाचं देखील एक शेड्यूल बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला कोथिंबीर पिकाची लागवड ते काढणी संपूर्ण माहिती मी सांगितलेली आहे. किंमत फक्त एकशे एकोणतीस रुपये असणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला एवढी सगळी माहिती या ठिकाणी मी देणार आहे. मराठीमध्ये आहे, चार्टमध्ये आहे, कलरमध्ये माहिती आहे. जवळपास वीस बावीस पानाची ही पी डी एफ आहे. तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पेमेंट पूर्ण पूर्ण झाल्या झाल्या एका सेकंदाच्या आत पाठवले जाणार आहे, कारण सर्व गोष्टी ऑटोमाइज केलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला पी डी एफ येण्यासाठी वाट बघायची नाहीये. खरेदी कसं करायचं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या खाली मी लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा. तुमचं नाव, तुमचा व्हॉट्सअप नंबर, तुमचा मेल I D टाका. एकशे एकोणतीस रुपयाचं ऑनलाईन पेमेंट पूर्ण करा, फोनपे गुगल पे वापरून. पेमेंट पूर्ण झाल्या झाल्या तुम्हाला हे शेड्यूल मिळणार आहे. आय बटनावर जरी ते तुम्ही क्लिक केलं तरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी ही लिंक मिळणार आहे, त्याच्यावर तुम्ही खरेदी करू शकता. समजा याच्यामध्ये काही शंका असल्यास स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा. शक्यतो मेसेज करा, फोन करू नका, कारण प्रत्येकाचे फोन उचलणं शक्य नाही. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला त्या ठिकाणी उत्तर देणार आहे. पण शेड्यूल नक्की खरेदी करा. बरेच समज गैरसमज तुमचे दूर होतील मित्रांनो. तुम्हाला भरपूर सारी आणि अचूक अधिकृत माहिती तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, ही होती सूचना. पुढे जाऊया. खूप सोपं उत्तर आहे. कोथिंबीर पिकामध्ये कोथिंबीर उगवून आल्यानंतर कोणतंही तणनाशक शिफारशीत नाही. कोणी काहीही म्हणू द्या, कुठलंही तणनाशक वापरायचं नाही एकदा का कोथिंबीर उगवून आली. मग तणनाशक कधी चालतं? कोथिंबीर पेरणीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत. पेरणी केली आहे, पुढच्या अठ्ठेचाळीस तासाच्या आतच फक्त तणनाशक मारायचं, त्याच्यानंतर नाही. बरेच शेतकरी पेरणीनंतर दोन तीन दिवसानंतर फवारणी करतात, असं करू नका. ते म्हणतात की अजून उगवून आलेलं नाही. फक्त अठ्ठेचाळीस तासाच्या आत पेंडॅमेथ्लिन घटक असलेलं कीटकनाशक तणनाशक वापरायचं. त्याच्या व्यतिरिक्त कोणतंही, बरेच शेतकरी टार्गा सुपर गोल्ड नव्हे काही त्या ठिकाणी प्रयोग करतात, अजिबात करू नका. मी रेकमेंड करत नाही किंवा त्याचे चांगले रिझल्ट देखील मिळणार नाहीत. पेरणी केल्या केल्या चांगल्या प्रकारे तुम्ही पेंडामेथ्लिन घटक असलेलं तणनाशक, हे दोन्ही पण पेंडामेथ्लिन घटकच असलेलेच आहेत, यापैकी कुठलेही वापरा. हे बी एस एफचं स्टॉम्प एक्स्ट्रा आहे किंवा यू पी एलचं दोस्त सुपर, दोन्हीपैकी कोणतंही तणनाशक सातशे मिली दोनशे लिटर पाण्यात मिसळून एक एकरवरती फवारणी करायची आहे. फवारणी करताना उलटी फवारणी करत यायची आहे. पेरणी झाली उलटी फवारणी करत या. फवारणी केलेलं शेत आपण तुडवू नका, उलटी फवारणी करत या, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट चांगले मिळणार आहेत. ओलाव्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे ह्याची फवारणी करायची आहे.
एवढंच आहे मित्रांनो, हीच शिफारस आहे, एवढंच करायचं आहे. तण नियंत्रणाबद्दल कुठलंही काही करू नका. पुढे जाऊन गरज पडली तर एखादी खुरपण करा, पण बाकी तणनाशकाचा कुठलाही प्रयोग करू नका. उन्हाळ्यामधल्या खास करून कोथिंबीरीला तण नियंत्रणामध्ये जास्त आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. झाला व्हिडिओ इथं संपलेला आहे. आजचा व्हिडिओ होता उन्हाळी कोथिंबीर पिकामध्ये तण नियंत्रण कसं करावं. सोप्या प्रश्नाचं सोपं उत्तर दिलेलं आहे. व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच कोथिंबीरीबद्दल अनेक तुम्हाला जर नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर त्याचे कमेंट्स, त्याचे विषय आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. पुढे जाण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ बंद करा. धन्यवाद.